तर आज संडे आहे आणि संडे आहे म्हणून आज बाहेर मेंढरांना पावसात भिजवायला आणलेलं आहे. आणि आज आमच्याकडे पाऊसही खूप आहे म्हणून म्हणलेला थोडासा भिजवून आणू. आणि अशा वातावरणात आता आमच्याकडे थंडी पाऊस तर खूप जोरातच आहे, पण अशा वातावरणात जर आमच्याकडे शेळीपालन करायचं बोललं तर त्यांना मात्र असं रेनकोट वगैरे म्हणजे भुशाच्या पोत्या वगैरे प्लास्टिकमध्ये येतात, त्या प्लास्टिकच्या पोत्यांचं त्यांना असं स्वेटर रेनकोट वगैरे करायला लागणार नाही, ते रेनकोट घालून मग चारायला लागणार. रेनकोट घातला तरीसुद्धा अगदीच त्यांना असं हे नाही होत, जास्त थंडी लागायची तिथं कमी प्रमाणात थंडी लागते. मग अशामुळे आमच्याकडं मग शेळीपालन वगैरे आहे तो आता कमी प्रमाणात झालेला आहे. पण आता ही आमची नारी सुवर्ण मेंढरं आहेत, लहान लहान कोकरंसुद्धा आहेत त्याच्यात, आणि ती लहान कोकरंसुद्धा बघा व्यवस्थितपणे चरत आहेत. ह्यांना रेनकोट वगैरे असं घालायची काहीही गरज नाही. हेच कारण आहे की आमच्या इकडच्या वातावरणात आम्ही ही सांभाळतोय, कारण की ह्यांना थंडी वगैरे कितीही 2 महिन्याची जरी कोकरं रानात नेलात तरीसुद्धा त्यांना थंडी वगैरे लागत नाही. आणि जेव्हा पण रानात वगैरे आम्ही जातो त्यावेळेला खपरी पेंड किंवा बिस्किटचे पुडे वगैरे असे सोबत नेतो, ज्याने की समजा लांब गेला असतील बांधावर वगैरे दुसऱ्याच्या जात असतील तर आपण त्यांना लांबनं जरी बोलवलं तरी ती येतात, कारण की ते ह्या आशेने येतात की आपल्याला खाऊ भेटेल, ह्या आशेने ते आपल्याकडे जवळ येतात आणि लांब वगैरे जात नाही. म्हणजे जिथे आपण असू तिथेच ते असतात आणि त्यांना ती आवडतं पण आणि लला पण लागतो एक आपला, की आवडीने आपण जेव्हा पण हाक मारतो तेव्हा ती आपल्या पाठोपाठ आणि सोबतच राहतात. आणि हेच कारण आहे की ती आपल्यासोबत जेव्हा राहतात, आता बघू शकता की मी जेव्हा आहे ना बिस्किट वगैरे देते त्यामुळे ती बोलवलात की ती सर्व आपल्याकडे येतात आणि आपल्याकडे आल्याच्यानंतर आपल्यासोबतच राहतात. त्याच्यामुळे ही जी मेंढरं वगैरे आहेत, लहान असू दे मोठी असू दे, ती आपल्याबरोबरच राहणार, कारण की त्यांना माहिती आपल्याला खाऊ वगैरे भेटतो. आणि त्याच्यासोबत जे मेल वगैरे आहेत, मेल सोडून, मेल लहान असतात तवसर आपल्यासोबत असतात. आता तुम्हाला थोडा थोडा पावसाचा आवाजसुद्धा येत असणार आहे, कारण की तसं जोरात पाऊस चालू आहे आणि अशा पावसातसुद्धा हे लहान कोकरं वगैरे आरामात चरतायत, काहीही त्यांना त्रास नाही आहे किंवा एखाद्या झाडाखाली वगैरे जाऊन लपत नाही आहेत. मग ह्याचंच आहे की ही नारी सुवर्ण आहे, तेवढ्या पावसात थंडीतसुद्धा ती स्ट्रॉंग राहतात आणि लहान कोकरांनासुद्धा थंडी लागत नाही आहे. पण आता जो मी सांगितलं तुम्हाला की बिस्किट वगैरे दिल्यावर त्यांना लला वगैरे लागतो, ज्याने की आपल्यासोबत ती राहतात. पण कसं आहे ना, आता समजा आपली पोरं जरी बिस्किट देत असली तर त्यांच्या मागणंसुद्धा जातील, फक्त मेल सोडून. कारण की मेल ना, आता आमचा एक मेल बघा लहान आहे पण नाटक करायची त्याने सुरुवात केलेली आहे. जसे जसे जात मोठा होणार तसा तसा तो अनेक नाटक करणार आणि अगदी का मोठा झाला की मग तो थोडासा स्वतःच्या अवकातीतच येणार. मग ही अशी मेल असतात, त्यामुळे लहान आहेत तवसर काहीही वाटत नाही, सर्व आपल्यासोबत खेळणार वगैरे, आपल्या पोरांसोबत सुद्धा खेळणार. पण मेलच मारतात, मेंढ्या कुठल्याच मारणार नाही. बोलवला तर तुमच्याकडे लगेच येणार आणि तुम्ही जर गोजरला तर तुमच्या इथून साईडने अजिबात हलणार नाही आहेत.
आता बघू शकता की ही जी मेंढरं माझ्यासोबत आहेत, ही बिस्किट वगैरे मी देते ना, त्याचाच हा एक रिझल्ट आहे की आपण त्यांना प्रेम देतो, खायला देतो, त्यामुळे त्यांना असं वाटतं की आता ह्यांच्यासोबत गेलं की ह्या आपल्याला खायला भेटणार आहे. मग तसंच आता हे बघा, मी बिस्किट वगैरे देताना कसं ते मला मला चाललेलं आहे आणि लहान कोकरांना अजून त्याचा म्हणजे खाणं वगैरे असं काही नाही, त्यामुळे ती आरामात साईटून आपली चाललेली आहेत. तसंच आता जर घरी आता मी निघाली की माझ्यासोबत ती मागणं मागणं अगदी बरोबर येणार न चुकता, कारण की त्यांना माहिती आहे आपल्याला काहीतरी खाऊ भेटणार आहे आणि इकडे तिकडे जाणार नाहीत. आता तुम्ही जर लवकर जरी निघालात रानातनं तरी ना ती पाठिका नाही येणार, म्हणणार नाही माझा पोट भरलं नाही आहे तर मी इथेच राहीन, असं काही नसतं. तुम्ही जर त्यांना भर म्हणजे कितीही चारा वगैरे असू दे आणि त्या चाऱ्यात जर चरत असतात नि चल बोललात नि स्वतः पुढे निघून गेलात ना, ती पाठोपाठ आपल्याला येणार आहेत. कारण की तेवढी त्यांची माया आणि एक विश्वास आहे की आपल्याला हे खायला वगैरे देत आहेत. आता घरी जरी आणलं त्याच्यानंतर आमचा सुका चारा वगैरे असतोच, त्यामुळे ना ह्यांना अशी काहीच टेन्शन नाही आहे. आणि मेंढरं सगळ्यात भारी आहेत आमची, एवढ्या पावसात एवढ्या थंडीत आमचे राहत आहेत ना, आम्हाला सगळ्यात आवडतं. आणि आमच्या इथल्या माणसांनासुद्धा हे पाहून खूप बरं वाटतं, कारण की पहिली बोलत होती की मेंढरं राहत नाहीत आपल्या इथं, तीच आता बघतात आणि त्यांना पण आनंद वाटतो की अशी मेंढरं पाहिजेत की आपल्या म्हणजे मागोमाग येत आहेत तर येत आहेत, इकडे तिकडे जाणार नाहीत. आणि चरायला जरी समजा तुम्ही कमी दिलात आणि म्हणलात चल आता घरी लगेच निघ, तरी ती मेंढरं आपल्या पाठोपाठ येणार. आता माझ्या पाठोपाठ ही सर्व येत आहेत आणि रस्त्याने जाताना इकडे तिकडे होत नाहीत, तर का तर आपला धनी पुढे चाललाय ना, मग त्यांच्या मागणंच चालणार ती. आणि हे सांगण्याचंच म्हणजे कसं आहे की आता हे मेंढे माझ्या पाठीकाने येत आहेत मेंढ्या वगैरे. मग तसंच जे आता तुम्हाला कुठेही बघायला भेटेल, जेव्हा तुमच्या भागाकडे मेंढपाल वगैरे येतात त्यावेळेला तुम्हाला बघायला भेटेल की तुम्ही स्वतःहून आवर्जून बघा की आपल्या भागाकडे मेंढपाल आलाय. जेव्हा नेतो रस्त्यावर ना असू दे, तुम्ही कुठेही नेऊ द्या, त्याने नेतो ना त्यावेळेला एक जर मेंढी पुढे लागली ना, सोबत सर्व मेंढरे असतात तेवढे पाठीकानं येत असतात आणि एकही इकडे तिकडे होणार नाही. मग तुमचे 100 असू दे किंवा त्याच्यात 500 असू द्या, सर्व एका मागोमाग एक येत असतं. कारण की ना त्यांना ती सवयच असते की एक निघाला ना की मागणं सर्व निघतात. मग तिकडे तुम्ही खड्ड्यात उडी मारला तरी ते तुमच्या मागणंच येणार आहेत. पण त्यांच्यासारखा मात्र अशी शेळ्या वगैरे आहेत त्या नसतात, त्या एक ह्या दिशेला तर एक त्या दिशेला असतात, त्यांच्या मागणं आपल्याला पळायला लागतं. पण मेंढरांच्या मागणं पळायची अजिबात गरज नसते. म्हणून माझी ही पोरं पण आहेत ना, ती पण आवडीने त्यांच्यात असतात. आणि जर समजा रानात सोडायचं असलं तर त्यांना आज आवड येते की आम्ही पण येणार म्हणून. म्हणून कधी समजा संडेची वगैरे आम्ही सोडलेलं तर आमची पोरं पण आमच्या सोबतच असतात. आणि आता तुम्हाला वाटत असेल की मी अशी बोलते, पण कसं आहे ना, हे बोलायचं कारण म्हणजे आता समजा तुम्ही एखाद्यानी व्हिडिओ वगैरे बघून मेंढ्या वगैरे घेतलेला आणि मेंढ्या घेतल्याच्या नंतर मात्र तुम्ही सुरुवातीला जेव्हा हे कराल की मेंढ्या वगैरे सांभाळाल तेव्हा तुम्हाला असं वाटेल की म्हणजे एवढ्या क्लोज राहतात ना मेंढ्या आपल्यासोबत की असं वाटणार नाही की आपल्याला मेंढरं सांभाळतोय, एखादा आपण जीव सांभाळतोय. आणि आपण म्हणजे जीव ओतून त्यांच्यात रस आपला होतो की आपल्याला इतकी आवड होते ना त्यांची की त्यांच्यापासून लांब राहणं पण आपल्याला अवघड जातं. त्यांची एवढी काळजी आपल्याला असते. आपण जरी बाहेर गेला असलं तरी आपले थोडंफार लक्ष असतं की अरे मी त्याला खायला घातलंय की नाही नीट, हे सर्व आपला फोकस असतो त्यांच्यावर. आणि मग तुम्हाला वाटेल की माणसात जो आपण टाईम वाया घालवतोय तो मेंढरांमध्ये घालवलेला चांगलं. मग पाचापासून जरी सुरुवात केलात ना तरी नंतर आरामात तुम्ही सांभाळता सांभाळताना तुम्हाला एक असं वेड लागल की तुम्ही म्हणाल की मी पाच कशाला तर 500 पण सांभाळू शकतो आरामात. अशी ही मेंढरं आहेत. कारण की जीव लावलं तर खूप जीव लावतात आपल्यावर. आणि मेंढरांसारखं म्हणजे असं व्यवसाय जेव्हा आपण करतो त्यावेळेला आपण स्वतः करताना आपल्याला जेवढी आवड निर्माण होते त्याच्यासोबत सुरुवातीला असं वाटतं थोडंफार माणसं बोलतात तेव्हा थोडंसं मन कुठेतरी हिरमं होतं, पण नंतर एकदा आवड आपल्याला लागली तर माणसांच्या बोलण्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि आपली पोरंसुद्धा त्याच्यात त्या व्यवसायात रस मिळतं, म्हणजे चांगला आवड निर्माण होते त्यांना. आणि आवड वगैरे झाल्यावरती आपली पोरं पण आनंदानं त्यांच्यात फिरतात वगैरे. आणि फक्त मेंढे जे आहेत त्यांच्यापासून थोडंसं आपल्या पोरांना पण लांब ठेवायचं आहे. बाकी काहीही असं टेन्शनवालं नाही आहे. ती चरत वगैरे असली तर आरामात कुठे बांधाला जरी तुम्ही बसलेला असलात आणि ती सोडलात ना मोकळी तरी पण ती कुठे लांब जाणार नाही आहेत, आपल्याला सोडून तर कुठेच जाणार नाही आहेत. इतकी चांगली मेंढरं आहेत. आणि तुम्हाला ही जर गोष्ट सर्व अनुभवाच्या असतील ना तर एक दिवस स्वतः म्हणजे मोबाईल वगैरे बंद करून स्वतः अनुभवायचा तर जायचं आपल्या मेंढपालांमध्ये. जेव्हा आपल्याकडे मेंढपाल येतात ना त्यावेळेला मेंढपालांकडे जायचं आहे आणि त्यांच्यामध्ये तो दिवस आपल्याला घालवायचा, पण आवडीने, स्वतःच्या मनाने, जबरदस्ती कुणी बांधलेल्यासारखं नाही. आणि मग नंतर त्यांचे जे इशारे वगैरे आहेत बोलवायचं वगैरे, मेंढ्या कसे इशाऱ्यावर फिरतात वगैरे. काही लोक तर ना आंब्याच्या पानात ना आवाज काढतात आणि मेंढ्यांना परत बोलवतात. मग जसं आपल्याला सिग्नल लावल्यावर कसं थांबायचं आहे हे माहिती असतं, तसंच त्या मेंढ्यांनाही आपल्याला आवाज दिल्यावर थांबायचं आहे, आपल्याला मागं फिरायचं आहे, आपल्याला धोका आहे पुढं, मग आपल्या धन्यानं बोलवलं आहे, मग आपल्याला तिथं जायचं आहे, हे सर्व त्यांना कळतं. आणि हा अनुभव जेव्हा तुम्ही मेंढरांमध्ये जाल, एखाद्या मेंढपाळासोबत दिवस घालवाल ना, त्यावेळेला जो अनुभव येईल तो मी सांगते ना त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने वेगळा असणार आहे आणि आनंददायक असणार आहे. हा स्वतः अनुभव घेतला कीच मग आपल्याला मेंढीपालनातला अनुभव स्वतः येणारा वेगळा असतो आणि सांगणारा वेगळा असतो. म्हणून कुणी पण हा अनुभव घेता वेळी आपल्या मेंढपाल जेव्हा येतील तेव्हा मेंढपालांमध्ये जाऊन आपला हा अनुभव आनंदाने घ्या आणि आवडीने मेंढीपालनात उतरा. पाहू शकता ह्या मेंढरांना कोण हाकलत नाही, पण ॲटोमॅटिकली माझ्याकडे ही मेंढरं माझ्या मागणं येत आहेत आणि शेडवर ही थेट जाणार आहेत.